नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. घासायला लागली बघा भांडीने. मी घासून तर पालती घातली ती ही काळी. आता भुगुली बिगुली घासायची. काय असं चावड्यावर बसून अवसान गावाना ती काळी घासाय भांडी. ही दोन घासली, एक चहाचं भोगुलं होतं आणि एक दुधाचं होतं. चप्पल घातली, झाडून लुटून ठेवलंय. तर का तर घासून भांडी पालती घातली ती या. तेवढी भांडी घासली ती, अजून तेवढी आहे ती बघा. पोरं तिकडे उमरा खाली लावले ती, पोरं कालवा करायला लागली ती या. ऊन मैदाळ पडतंय, सावली करायची या. हवा बनतंय, सावली कराय. ती बघा काळी भंगार किलोची भांडी होती ती. वर लय उची व्हायला लागली. घेतलं बसाय पण आता इथं वाकाय काय काय करायचं काय नाही. एक या फाय जीवाला म्हणलं अवसान गावल. कसा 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 शर्ट नेली ताईला तकडं सोडून. भाऊजी गेलं मस्त पाणी पाजाय. त्यांनी सोडली होती का ऑर्डर शर्ट. आता पाणी पाजून आता आले तरी धरा म्हणलं आता माझा कॅमेरा. पाणी प्यायला तर इथं.
हात काळं मीठ होते का?
हात काळं होत्यात की बघ, ही निघाय पाहिजे पांढरं शिकत हो.
काळी झार कळे झाली.
मग जाळ घालून घालून ताईनं केली काळी. जरा वांग पाक गिर झाले तरी शिजवते.
माती लावते काय?
लावते कशाला माती जरा निघतोय हो का.
मग आधीच माती लावत जावा जरा ग.
नाही लावत हे ठेवतो यानं असं नेट लागतंय घासायला. माती बी कशाची इथं का मांजरेची आहे सगळे.
माती तर कधी घे मी जरा राहणार चांगली.
असू दे आता. झालं एवढे कडे येऊन तवा राहिला.
पोरं गेली बघा झाडाखाली तो का त्या.
गेले ती तिथं बी बसते ती काय कुठं माती घे, कुठं दगड घे, कुठं काड्या घे, अशी करते तेव्हा.
बसा रे खाली. बस आणत आता.
बापू बी बाय तेव्हा खाली. ते बारकीच लय आगावपणा करायला लागली ती.
बासकी खाली बापू.
का खरं लेकरं माहिती दमवायला लागली ती. मोठी काय दोन रोज आले ती इथं म्हणत होती. ती बारकीच लय करामती आहे ती हो. पळते ती एका ठिकाणी थांबत नाही ती. आणि तर त्या दुकानात चला म्हणतंय. दुकान का तोंडानं आहे का इथं? दुकानात काय स्वस्त आहे वा, 5 रुपयाशिवाय नाही.
मालकाच महाग आहे.
हं? सारखी पळते ती दुकानला, दुकानला जाय. हे दुकान एक शेजारी आहे ते उगाच अवघड नाही झालं. लांब पाहिजे दुकान जरा.
पहिली काळी घासली होती भांडी सगळी. ही ह्याला कसं होतंय, लिपलेली चूल नाही येत आहे, त्या चौकून जायला लागतोय त्याला. त्यामुळं पाख्याच्या पत्र इथं काटापत्र काळं भंगार होतंय. उद्याच्याला अजून घरला जायला लागतंय बघा. दळणं नीट करून दळणं दळून आणावं लागते. ती तिथं संपली. मग पहिल्यांदाच आणताना इकडं माईल का तीन तीन पायल्या आणल्या होत्या. हाय कोण नाही कोण खायला. ते भाकरीचंच पीठ मायंदाळ बाजरीचंच उडतं. चपातीचं हाय अजून, तर भाकरीचंच उडलंय. निघली का बघा कडे?
नाही गेले.
काळे आहे का काढायची म्हणला.
ते फुटले का काय इकडे?
ए ताई भांडी अशी पाटीत घेऊन चालली ती पडली. ती अशी इथं चिरली इकडे.
चांगली झारकडे अग.
ती लई भांडी भरली आणि वर कडाईच होती. दानदेशी पडली अशी वाट्याच्या दगडावर.
वाटोळ केलं तुम्ही अगकडेस.
ती असतानाच वाकडी बी होती, ताटचं ह्याच्यावर बसतच नव्हतं. करड्याला घातली नीट.
ते एक करडू मोठा आहे, त्याला काय तरी वायस गावा बिवा टाकत जावा ह्या मिरच्यातलं काढून.
हा.
ते जरा चाबालतंय ग.
महिना झाला नाही अजून त्याला.
अगं चाबालतंय, काल ते धडपडत होतं. दोन चार देत टाकायचं.
बघू आणखी पण जावं. ती रेड खातय बघा, अजून 1.5 महिना झालाय त्याला. खातय या.
टाकायचं वायस आणायचं मस्त गवत आहे या इकडून.
घ्या कुठं तरी अजून शरडा करडाला इकात का घ्यायचं महिनाभर आता. वाटप जशी काहीतरी आहे तिकडे.
घे घे हाय एक जण म्हणलं ह्या इथं हाय एक जणाच बाटूक द्यायचं आहे.
बारीकच आहे जरा ते वाटेलाच आहे तिकडे की बेंदाकडे आत जाताना.
बघू ठरवू.
हम्म.
ठरवू ग. घेतो गाडी घेऊन पुन्हा त्यांची संध्याकाळी जायला ना जाऊन गाडी घेतो त्यांची.
हा. घ्या काय तर हालचाल केल्याशिवाय नाही जित्राबाला.
हम्म.
खाल्लं का नाही जरा हे ती हे ती जित्राबी खाकारते ती. जित्राबासाठी तर हाल चालू आहेत आपली. चित्राबा तशी त्यासाठी त्यासारखी चांगली तर झाली पाहिजे ती.
जित्रा आहे तर आपण हाय अगं.
मग
आपल्याला काय, आपण कुठनं पण खातोय वाळ जरा. जित्राबाला बोला येते का?
जित्राबाजी लक्ष्मी.
आमच्याकडे बघा माणसासनी खायला कमी पडत नाही, पण जित्राबालाच माहिती कमी पडतंय. म्हणजे पाऊस पडत नाही व माणूस इकात विकात आणून खातोय.
माणसास.
ह्या दुकानात ती काय उपाशी मरत नाही. भले पैसा जरी नसला माणसापाशी तरी कुणाच तर उचलून घेऊन आणतंय, आणताय का नाही?
मग.
समद्याच सांगते या. पर ही नाही ना, जित्राबाचं कसं आणायचं, कुठं आणायचं? कुठं तर क्वचित कुणाच्या तर आहे त्या वैरणी.
जित्राबाला जित्राबाला कसं आहे, वाला वाळलं लागतं तेव्हा ती जित्राब धर लागतं, पेंड लागते.
काय तर आता औंधा ते गेल्या वर्षी कसलं झालं, कडबा बिडबा बाटूक औंधा केली ती आशा, पण ह्या पावसानं केली दुर्दशा.
पाऊस कडं
पावसानं जरा ही दिला असतं की नाही साथ पडत, म्हणजे लय बी मोठा नाका नसेना, पण पडत पडत गेला असता म्हणजे झाला असती वैरण काढी जनावरांना.
मग काय.
घरापसली तर फारिस्टाकडे तिकडची तर काय नाही, पाणीच त्याला भेटलं नाही. एवढं एवढंस हाय जळून गेलं तेव्हा.
पाक जळलं.
हिरवं सुधीक नाही राहिलं. तेवढं बारकं बी चाराय आलं नाही आम्हाला, कारण किराळ लागतं म्हणते ते शर्टासून त्याचं.
ते घरापासलं तेवढं राहिलं या.
किराळ मोडायला घराबसलं जरा आलंय बघा, गळ्या इतकं आलंय जणू.
वाघऱ्या बागून पाणी घेऊन.
पाणी दिलत म्हणून.
अजून एका दिवशी जाऊन घ्यायला लागते.
जाऊन द्या जावा पाणी दिवसाचं द्या नाही तर.
त्याच्याकडून आपलं चालू घ्यायला लागतं या.
हा निघला का तवा बी?
तवा निघाला की. मनगटात नॅट असल्या शेट काय.
तुम्हाला वाट बघून माझ्याकडे वाटत तुझ्या मनगटात मी असणार. माझ्या तब्येतीवर जाता लय जण तुम्ही का करायचं? तब्येत बारकी आहे म्हणून वाटतं सगळ्याला मला काम होत नाही. दुखणं आलं बिचारीनं, दुखणं कामाला जाऊन घालवलं मी. हा नाही व मी नेवाळी लय मला टुमणी मारत असता तुम्ही.
झाली का सगळी भांडी घासाय तुझी?
झाली झाली, चालतं घालते की.
वाडा शान राहिला असेल अजून.
टाकलंय वाडाशा.
टाकलं.
मग तुम्ही गेला होता तरी टाकलं नाही शर्ट. पेन भिजू घातली, भांडी इथलं जाडून काढलं, मग जेवलेलं तुरकाट मरकाट भांडी घासायला लागली. जरा वाळू द्यायची ना अजून ठिक्यात भरायची भांडी, धूळ बसती या वाघ वाहनं येते जाते ती.
खटव ठेव, खटव ठेवत वाळते ती.
थांबायची नाही तिथं खालीच ठेवली ती, खाटावर कांबूर नाही ती.
हां हां.
खाली कांबूर पाडावं तर कुसळं माहिंदाळे तर ठिक्यावर बसते ती भांडी. तेवढ्याशा ठिक्यावर बसत बी नाही ती कांबूर बँकेत आणि फिकीर माहीत आहे. हात आता भेगा पडल्या त्या गारट्यानं आणि ह्या हातात काळं झार पडले असं. तर मित्रांनो झाली भांडी माझी, जेवणं झाली बघा सगळं. आता आज काय काम नव्हतं, बघू लागेल तर आडी नडीला जायचं आपलं. इथं तर पैसा पैसा लई बेकार आहे, आशा लई बेकार सोडतं बघा, जायला लागतं या. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये रात्रीच्या. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.